विठुरायाला भेटण्याच्या आशेनं व विठुरायाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होण्यासाठी लाखोच्या संख्येनं लोक ऊन, वारा, पाऊस कशाचाही विचार न करता आषाढी वारीमध्ये धाव घेत असतात. आषाढी वारीची सुरुवात देवाधिदेव महादेवांनी केली, परंतु ही सुरुवात आणखीनही जशास तशी आहे. तीनशे ते चारशे वर्ष पूर्ण झाली आषाढी वारी जशास तशी वारी जी आहे ती आळंदीहून आणि देहूहून पंढरपूरला जात असते. ही पायी वारी मध्ये लाखोच्या संख्येनं सर्वसाधारण नागरिक आपल्या घरातील सगळं काम, सगळे सुख दुःख विसरून या वारीमध्ये सामील होत असताना आपल्याला दिसतात. आषाढी वारीमध्ये फक्त वयस्कर किंवा वयोवृद्धच व्यक्ती जात नसून तरुण देखील लाखोच्या संख्येनं विठुरायाच्या नामगजरात तल्लीन होऊन असताना आणि वारीमध्ये जाताना आपल्याला दिसून येतात. एकोणीस तारखेला ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे प्रस्थान झाले. वीस तारखेला रात्री मा ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे पुण्यामध्ये आगमन झाले आणि ही दोन दिवस पालखी पुणेकरांसाठी मुक्कामाला असते. भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन दिवस मुक्कामी असते. या ठिकाणी दर्शनासाठी लाखोच्या संख्येनं पुणेकर गर्दी करताना आपल्याला दिसत आहेत. याच ठिकाणी आम्ही देखील ज्ञानेश्वर माऊलीच्या आणि तुकोबांच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. विठुरायांच्या आणि माऊलींच्या नामगजरामध्ये टाळ मृदुंगाच्या तालावर भाविक भक्त तल्लीन होऊन बेभान होऊन नाचत गात असताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर लोक फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून देखील लोक वारीमध्ये भाग घेण्यासाठी येत असतात. अशा ह्या माऊलींच्या पालखीचे दर्शन घेण्याचे सौभाग्य पुणेकरांना लाभलेलं आहे. कारण खास फक्त पुणेकरांसाठी माऊलींची आणि ज्ञानोबा महाराजांची पालखी भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये दोन दिवसासाठी मुक्कामी असते. यापेक्षा मोठी सौभाग्याची गोष्ट पुणेकरांसाठी काय? तर आज आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या दर्शनासाठी आणि तुकोबाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी भवानी पेठेतील विठ्ठल मंदिराजवळ आलेलो आहोत. तुम्ही इथं पाहू शकता तुफान अशी गर्दी पुणेकरांनी या ठिकाणी केलेली आहे. तुम्हाला जर धर्मदर्शन म्हणजे डायरेक्ट पालखीचं जर दर्शन घ्यायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला पाच ते सहा तास रांगेत उभं राहावं लागेल. त्यामुळं आम्ही अंश लहान असल्यामुळं आम्ही ठरवलं की मुखदर्शन घ्यायचं. मुखदर्शनाला देखील तुफान अशी इथं गर्दी होती.
याच ठिकाणी आतमध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ठेवलेली आहे. आम्ही बाहेरून दर्शन घेत असल्यामुळं, परंतु आमची सौभाग्याची गोष्ट देखील अशी एक झाली की आम्हाला महाराजांची पालखी दिसली आणि आम्ही लांबूनच माऊलींचं दर्शन घेतलं. खूप छान वाटलं. त्यानंतर माऊलीचे पालखीचा जो रथ होता त्या रथाचं देखील आम्ही दर्शन घेतलं. एवढ्या तुफान गर्दीमध्ये देखील छोटे छोटे वारकरी, गोंडस अशी एक दोन एक दोन वर्षाची मुलं सुंदर असे वारकऱ्यांचा ड्रेस घालून आलेले होते. गळ्यामध्ये टाळ, डोक्यावर टोपी आणि वडिलांच्या खांद्यावर बसून माऊलीचं दर्शन घेऊन सुंदर असा टाळ वाजवत होते. ते पाहून मनाला खूप छान वाटलं. एक भक्त तल्लीन होऊन बेभान होऊन नाचत गात असताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर लोक फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून देखील लोक वारीमध्ये भाग घेण्यासाठी येत असतात. अशा ह्या माऊलींच्या पालखीचे दर्शन घेण्याचे सौभाग्य पुणेकरांना लाभलेलं आहे. कारण खास फक्त पुणेकरांसाठी माऊलींची आणि ज्ञानोबा महाराजांची पालखी भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये दोन दिवसासाठी मुक्कामी असते. यापेक्षा मोठी सौभाग्याची गोष्ट पुणेकरांसाठी काय? तर आज आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या दर्शनासाठी आणि तुकोबाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी भवानी पेठेतील विठ्ठल मंदिराजवळ आलेलो आहोत. तुम्ही इथं पाहू शकता तुफान अशी गर्दी पुणेकरांनी या ठिकाणी केलेली आहे. तुम्हाला जर धर्मदर्शन म्हणजे डायरेक्ट पालखीचं जर दर्शन घ्यायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला पाच ते सहा तास रांगेत उभं राहावं लागेल. त्यामुळं आम्ही अंश लहान असल्यामुळं आम्ही ठरवलं की मुखदर्शन घ्यायचं. मुखदर्शनाला देखील तुफान अशी इथं गर्दी होती. याच ठिकाणी आतमध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ठेवलेली आहे. आम्ही बाहेरून दर्शन घेत असल्यामुळं, परंतु आमची सौभाग्याची गोष्ट देखील अशी एक झाली की आम्हाला महाराजांची पालखी दिसली आणि आम्ही लांबूनच माऊलींचं दर्शन घेतलं. खूप छान वाटलं. त्यानंतर माऊलीचे पालखीचा जो रथ होता त्या रथाचं देखील आम्ही दर्शन घेतलं.
एवढ्या तुफान गर्दीमध्ये देखील छोटे छोटे वारकरी, गोंडस अशी एक दोन एक दोन वर्षाची मुलं सुंदर असे वारकऱ्यांचा ड्रेस घालून आलेले होते. गळ्यामध्ये टाळ, डोक्यावर टोपी आणि वडिलांच्या खांद्यावर बसून माऊलीचं दर्शन घेऊन सुंदर असा टाळ वाजवत होते. ते पाहून मनाला खूप छान वाटलं.